IPL 2025 सुरू होण्यापूर्वी दिल्ली कॅपिटल्सने अनुभवी भारतीय अष्टपैलू खेळाडू अक्षर पटेलला त्यांचा नवा कर्णधार म्हणून नियुक्त केले आहे. पटेल 2021 पासून आयपीएलमध्ये दिल्ली कॅपिटल्सकडून खेळत आहे. IPL 22 March रोजी सुरू होणार आहे. याचा अर्थ स्पर्धा सुरू होण्यास फक्त काही दिवस शिल्लक आहेत. याआधी दिल्ली कॅपिटल्सने आपल्या नवीन कर्णधाराचे नाव जाहीर केले आहे. याआधी ऋषभ पंत दिल्ली संघाचे नेतृत्व करत होता, पण या हंगामात तो लखनौ सुपर जायंट्सचा भाग आहे. आता ऋषभ लखनौ जायंट्सकडून खेळताना दिसणार आहे. ऋषभ पंतकडे लखनौची कमान सांभाळण्याची जबाबदारीही आहे. आयपीएलच्या प्रत्येक संघाचा कर्णधार जाहीर झाला होता, केवळ दिल्ली सोडून. पण आता अखेर स्पर्धा अगदी तोंडावर असताना कर्णधार जाहीर झालाच. IPL 2025 पूर्वी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये शानदार कामगिरी करणाऱ्या अष्टपैलू अक्षरला एक मोठी बातमी मिळाली आहे. यासोबतच दिल्लीच्या चाहत्यांची प्रतीक्षाही संपली आहे. कारण हा एकमेव संघ होता ज्याचा कर्णधार जाहीर झाला नव्हता. IPL खेळणाऱ्या 10पैकी 9 संघांनी त्यांच्या कर्णधाराची नावे आधीच जाहीर केली होती. IPL 2025 सुरू होण्यापूर्वी दिल्ली कॅपिटल्सने अनुभवी भारतीय अष्टपैलू खेळाडू अक्षर पटेलला त्याचा नवा कर्णधार म्हणून नियुक्त केले आहे. पटेल 2021 पासून आयपीएलमध्ये दिल्ली कॅपिटल्सकडून खेळत आहे. आतापर्यंत त्याने फ्रँचायझीसाठी 82 सामने खेळले आहेत. तो सध्या फ्रँचायझीमधील सर्वात वरिष्ठ खेळाडू आहे. तो बराच काळ संघाशी जोडलेला आहे. 31 वर्षीय अक्षर पटेलने दिल्ली कॅपिटल्सकडून खेळताना आतापर्यंत 967 धावा केल्या आहेत आणि 62 विकेट्स घेतल्या आहेत. कर्णधार झाल्यानंतर अक्षर पटेल काय म्हणाला ते आपण पाहूया. आपल्या नियुक्तीबद्दल बोलताना अक्षर पटेल म्हणाला, दिल्ली कॅपिटल्सचे नेतृत्व करणे माझ्यासाठी खूप मोठा सन्मान आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल मी आमच्या मालकाचा आणि सपोर्ट स्टाफचा खूप आभारी आहे. कॅपिटल्समध्ये असताना मी एक क्रिकेटपटू आणि एक व्यक्ती म्हणून विकसित झालो आहे आणि या संघाचे नेतृत्व करण्यासाठी मी तयार आहे. आमच्या प्रशिक्षकांनी आणि स्काउट्सनी प्रचंड क्षमता असलेले संतुलित आणि मजबूत संघ तयार करून मेगा लिलावात उत्तम काम केले आहे. आमच्या गटात बरेच लीडर आहेत जे माझ्यासाठी खूप चांगले आहेत आणि मी संघात सामील होण्यासाठी उत्सुक आहे. आमच्या चाहत्यांच्या अफाट प्रेम आणि पाठिंब्यासह आम्ही कॅपिटल्ससाठी एक अतिशय यशस्वी हंगामाची वाट पाहत आहोत. दिल्ली कॅपिटल्स IPL 2025मध्ये विशाखापट्टणममध्ये लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध खेळून त्यांच्या मोहिमेची सुरुवात करेल.